नमस्कार मित्रांनो, मी विशाल मस्के. आज आपण खरबूज भाग 5 मध्ये आज 5 बघणार आहे. खालनं खताचे नियोजन कोणते कोणते करावे उघडल्यानंतर. तर पहिल्यांदा उघडल्या उघडल्या समजा व्यवस्थित क्षेत्र पाहून घ्यावं की कुठं येल क्रॅक झालेला दिसतोय का काय. जर झाला असेल तर कॅल्शियम बोरॉन एकरी 5 किलो प्लस बोरॉन हे आहे 1 किलो स्पेशल घ्यायचे, महापीठचं घ्या किंवा दुसऱ्या कुठल्या कंपनीचं घ्या, हे घेऊ शकता. त्यानंतर तिथनं परत 2 दिवसमध्ये गॅप जाऊन द्यायचा. तिसऱ्या दिवशी जर तुम्हाला येल फास्ट पळत असतील तर त्यासाठी तुम्ही 60-20 एकरी 5 किलो किंवा 52-34 5 किलो वापरू शकता. त्यापायी काय होतं, जो शेंडा पळणार आहे का शेंडा पण स्टॉप होतो. शेंडा स्टॉप झाल्यामुळे जास्त संख्यात फळ डेव्हलप व्हायला चालू होतं आणि काय ऊन ऊन असल्यावर आपोआप सेटिंग पण होते. त्यानंतर तुम्ही फळ सेट झाल्यानंतर काय काय द्यायचं आणखीन तुम्हाला सांगतो. येल बसुनी म्हणून प्रिव्हेंटिव्हलाच तुम्ही 22 टीन देऊ शकता किंवा तुम्ही जेव्हा 60-20 किंवा 52-34 द्यायचा त्यात तुम्ही 22 टीन सुद्धा देऊ शकता एकरी अर्धा किलो. त्यानंतर आलटून पालटून तुम्ही मेटॅलॅक्झिल देऊ शकता येल बसुनी म्हणून. परत नंतर वाट बघून 13-40-13 असेल एकरी 5 किलो किंवा 24-24 देऊ शकता. काय काय जण तर 10-26 सुद्धा निवळी सोडते ती, मी काय सोडली नाही निवळी बरं का. परत नंतर तुम्ही 13-0-45 एकरी 5 किलो सोडू शकता किंवा साईज बघून मिरबिन ऑइल हे एकरी 2.5 लिटरचं प्रमाण आहे किंवा 3 लिटर जरी सोडू शकता तुम्ही चांगल्या क्वालिटीचं असेल तर. परत नंतर आणखीन वरनं एखादा स्प्रे देत जावा, कशा पाहिजे तर जी आपली फळ आहे त्याची क्वालिटी सुद्धा चांगली राहावी यासाठी वरनं पण एखादा स्प्रे द्यायचा. आणि नंतर काय नाही, एवढंच फक्त आलटून पालटून सोडायचं, साईज ही वाढ ही बघून. आणि 0-0-50 काय लगेच सोडायची काही करायची नाही, जोपर्यंत दुसरी जाळी येत नाही तोपर्यंत सोडायचं नाही. थोडाफार पिवळा दिसत नाही फळ तोपर्यंत काय सोडायचं नाही. आणि जर कोणाला काही शंका जर असेल तर तुम्ही कमेंट करू शकता किंवा मी माझा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणारच आहे, कॉल करून विचारू शकता. आणि तुम्हाला हा मागचा प्लॉट आहे माझाच आहे, कसा वाटला हे सुद्धा सांगू शकता कमेंट करून. आणि जर कोणाला कन्सल्टन्सी पाहिजे जर असेल खरबुजाविषयीची तर तुम्ही राज्यश्री ॲग्रो एजन्सी टेंभुर्णी, गाळा नंबर 7, मार्केट यार्ड टेंभुर्णीमध्ये आपलं शॉप आहे, भेट देऊ शकता. आणि पूर्ण लावणीपासून ते काढणीपर्यंत पूर्ण मार्गदर्शन दिलं जाईल विनाशुल्क. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.